श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. कराया जगद्गुरु उद्धार, हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्याच्या अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी, पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंदपोटी न मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत, यात्रा झाली बहुत, गर्दी झाली श्रीजवळी. दर्शन इच्छा उत्कट चित्ती, खडीसागर घेऊन हाती, गर्दी माझी प्रवेश करीती स्वामी सानिध्य पातले. अजानुबाहू सुहास्य वंदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पा धावून दृढ चरण धरियेले. येऊनी भानावरती श्रीचरणाची सोडली मिठी, ब्रह्मानंदन मायेपोटी श्रोते ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी, उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांसी अलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून, बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्याच सवे एक जहागीरदार ते होते बिराडावर, स्वयंपाक करुणी तयार, म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी, अवश्य म्हणून तयांसी बाळाप्पा तेव्हा चालले. त्या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात, राजाज्ञे वाचूनी तेथ प्रवेश कोणाचा न होये. मार्गावरुनी परतले सत्वर बिराडावरी आले, तेथे नैवेद्यार्पण केले, मग सरिले भोजन. नित्य प्रातकाळी उठोन षटकर्मा ते आचरून घेऊनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन, मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊन श्री स्वामी जवळी येऊन मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनिया मधुकरी मग यावे बिराडावरी, जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान, ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. सोळाप्पा आदी करून सेवेकरी बहुत जन, त्यात सुंदरबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी, आपणसी श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवेकरी बाई मुख्य त्या माजारी, सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पे. त्या कारणे आपसात भांडणे होती सदोदित, स्वामीं सेवेची तेथे अव्यवस्था होत असे. हे बाळाप्पाने पाहून नाना युक्ती योजून मोडून टाकिले भांडण, एकचित्त सर्व केले. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामी मूर्ती, दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाची या शरीरास व्याधली जडली रात्रंदिवस.
चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन, कागदाची पुडी बेंबीमधून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळाप्पासी यावे मरण, विष दिधले कानवल्यातुनी पडले आज बाहेरी. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी, सद्गुरु सेवा त्यांची करी व्हावी लिखित विधीने. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करुनी मग यावे परतुनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थांसी, आपण सांगुनी बाळाप्पासी शंकर पूजनी वर वर्जावे. ऐशी आज्ञा तया प्रती एके दिनी समर्थ करीती, परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहाहुनी समर्थे दिली आज्ञा जाण, हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य, या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा. एक चिठ्ठी तयातुनी उचलुनी पाहता वाचुनी, न करावेसी पूजन तिये माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली, स्वामी आज्ञा स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पासी, दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून होते आमचे नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळाप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपुल्या गावी, परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा ऐसी होईल. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले समर्थांसी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावयाची इच्छा बाळाप्पा. ऐसे ऐकून समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथे करीत असे. श्रीपाद म्हणे बाळाप्पासी, समर्थ न देती आज्ञेसी, तरी टाकुनी चिठ्ठ्यांसी आज्ञा द्यावी आपण. तयांचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहुनी उभयतांनी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी, येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती, कैसा दूर तयाप्रती करतील यती दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा प्रेमळ परिसोत द्वादश अध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज पर्णमस्तु. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. धन्यवाद.